नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनेलवर, जिथे आपण पुस्तकं वाचतो, त्यांचे सार ऐकतो आणि विचारांचं नवं दालन उघडतो. आज आपण वाचन करणार आहोत एक अत्यंत प्रेरणादायक आणि आध्यात्मिक पुस्तक, autobiography of a yogi, म्हणजेच yogi kathmrut. परमहंस योगानंद यांनी लिहिलेले हे पुस्तक जगभरात लाखो लोकांच्या आयुष्यात परिवर्तन घडवून आणणारे आहे. yogi kathmrut, प्रकरण तिसरे, द्विदेही संत. बाबा, मी जर निमूटपणे घरी परत यायचे कबूल केले तर मला काशीला जायला परवानगी द्याल का? प्रवासाची मला फार आवड होती. प्रवासाचा कधी काही बेत ठरवला तर वडील क्वचितच त्याला विरोध करीत. मी लहान असताना सुद्धा त्यांनी मला निरनिराळी शहरे व तीर्थाच्या ठिकाणी जायला परवानगी दिली होती. बहुधा माझ्याबरोबर एक दोन मित्रही असत. आम्ही नेहमी पहिल्या वर्गातून जायचो. पास आम्हाला वडील काढून देत. रेल्वेमध्ये ते मोठ्या हुद्द्यावर अधिकारी होते आणि त्यामुळे कुटुंबातील आम्हा भटक्या मंडळींना त्यांचा फार उपयोग होई. माझ्या विनंतीबाबत विचार करण्याचे वडिलांनी कबूल केले. दुसऱ्या दिवशी त्यांनी मला आपल्याजवळ बोलवले व एक बरेली ते वाराणसीच्या गोल सफरीचा पास, काही रुपयांच्या नोटा आणि दोन पत्रे माझ्या स्वाधीन केली. काशीला माझे एक स्नेही आहेत, केदारनाथ बाबू. त्यांच्याकडे माझे जरा धंद्याबाबत काम आहे, पण अडचण अशी आहे की त्यांचा पत्ता माझ्याजवळ नाही. पण तिथे आम्हा उभयंतांचे एक मित्र आहेत, स्वामी प्रणवानंद. त्यांच्यामार्फत तू हे पत्र केदारबाबूंकडे पोहोचते कर. स्वामी माझे गुरुबंधू आहेत. त्यांची आध्यात्मिक प्रगती खूप मोठी आहे. त्यांच्याकडे जाऊन आल्याने तुझा फायदाच होईल. आणि ही जी दुसरी चिठ्ठी आहे तुझा त्यांच्याशी परिचय करून देईल. आणि हे पहा, आता पुन्हा घरातून पळून जायचे नाही बरं का. हे सांगताना वडिलांचे डोळे किंचित चमकले. त्यावेळी माझे वय बारा वर्षाचे होते. वयाला अनुरूप अशा उत्साहाने मी बाहेर पडलो. आता इतकी वर्ष झाली, पण निरनिराळी ठिकाणी व निरनिराळी माणसे पाहण्याचा माझा आनंद अजून काही कमी झालेला नाही. वाराणसीला पोहोचल्यावर मी तडक स्वामींच्या घरी गेलो. बाहेरचे दार उघडेच होते. मी दुसऱ्या मजल्यावर एका लांबलचक हॉल वजा दालनात गेलो. तिथे एका उंचशा व्यासपीठावर पद्मासन घालून बसलेली, कमरेभोवती फक्त एक पंचा गुंडाळलेली अशी एक स्थूलदेही व्यक्ती दिसली.
त्यांच्या चेहऱ्यावर एकही सुरतुकी नव्हती. डोक्याचे मुंडन केले होते, दाढी केली होती. त्यांच्या ओठावर एक सुंदर हास्य विराजमान झाले होते. मी त्यांच्या एकांतात व्यत्यय आणला अशी माझ्या मनात आलेली कल्पना जाणून तिचे निराकरण करावे म्हणूनच की काय, त्यांनी मला जुन्या ओळखीच्या माणसास जशी हाक मारावी तशी हाक मारून जवळ बोलवले. आनंद बाबा, माझ्या लाडक्याला आनंदाचा लाभ हो. हे त्यांचे पाचारण अगदी मनापासून बालसदृश आवाजातले होते. मी खाली वाकलो, त्यांच्या पायांना स्पर्श केला. स्वामी प्रणवानंद आपणच का? त्यांनी होकारार्थी मान हलवली. भगवतीचा मुलगा ना तू? माझ्या खिशातून बाबांचे पत्र काढण्या अगोदरच त्यांच्या तोंडून वरील शब्द बाहेर पडले. मी आश्चर्यचकित झालो. माझ्याजवळचे परिचयपत्र त्यांना दिले. आता त्या पत्राची काहीच आवश्यकता राहिली नव्हती. केदारनाथ बाबूंचा पत्ता मी तुला देतोच. स्वामींच्या दूरदर्शन शक्तीच्या या दुसऱ्या प्रयोगाने मी चाटच पडलो. त्यांनी पत्र नजरेखाली घातले आणि माझ्या वडिलांच्या बाबत काही प्रेमळ उद्गार काढले. हे बघ बाळा, मला दोन पेन्शन आहेत. रेल्वे ऑफिसमध्ये तुझ्या वडिलांच्या हाताखाली मी काम करीत होतो. त्यांनी मिळवून दिलेले एक पेन्शन आणि दुसरे पेन्शन म्हणजे माझा स्वर्गीय पिता जगन्नियता त्यांनी शिफारस करून मिळवून दिलेले. त्या पित्याकरता मी जाणून बुजून या संसाराचा त्याग केला आहे. या उद्गारांचा मला अर्थ कळेना. महाराज, स्वर्गीय पित्याने हे जे पेन्शन दिले आहे असे आपण म्हणता त्याचा प्रकार काय आहे बरे? तो काय आपल्या उंजळीत पैसे टाकतो की काय? त्यांना हसू आले. ते पेन्शन म्हणजे अगाध शांतीचा लाभ. कित्येक वर्षे ध्यान साधना केली त्याचे बक्षीस. आता मला पैशाची जरुरी नाही. माझ्या ज्या काही थोड्या प्रापंचिक व्यवहाराच्या गरजा आहेत त्यांची भरपूर सोय करून ठेवलेली आहे. हे दुसरे पेन्शन म्हणजे काय आहे हे तुला काही दिवसांनी पुढे समजेल. अशा तऱ्हेने संभाषण एकदम थांबवून स्वामी महाराज गंभीर व निचेष्ट झाले. त्यांच्या मुद्रेवर एक दगडी पुतळ्याची छटा आली. त्यांचे डोळे प्रथम चमकत होते, जणू काही एखादी पाहण्यासारखी गोष्ट न्याहाळून ते पाहत होते. पण नंतर त्यांची नजर थिजल्यासारखी झाली. त्यांच्या ह्या अचानक मौन धारणेने मला जरा गोंधळल्यासारखे झाले. वडिलांच्या मित्रांना भेटायला कसे जायचे हे त्यांनी अद्यापही सांगितले नव्हते. त्या खोलीत आमच्या दोघांखेरीज दुसरे कोणीच नव्हते. मी आपल्या सभोवार जरा पाहिले. मला थोडे चमत्कारिकच वाटू लागले. त्यांच्या बसायच्या जागेखाली त्यांच्या पादुका होत्या. तिकडे माझी ओझरती नजर गेली.
छोटे बाबू, काही काळजी करू नका. तुम्हाला ज्यांना भेटायला जायचे आहे ते गृहस्थ अर्ध्या तासात उपस्थित होतील. योगी महाराज माझे मन समजावून घेत होते. हे असाध्य कार्य त्या क्षणाला काही कठीण नव्हते. पुन्हा त्यांनी मौन धारण केले. माझ्या घड्याळाकडे मी पाहिले. बरोबर तीस मिनिटे झाली होती. स्वामीजींनी मौन आटोपते घेतले आणि ते म्हणाले, मला वाटते केदारनाथ दारापर्यंत येऊन पोचला असेल. आणि मी जिन्यावरून येणाऱ्या कोणाच्या तरी पावलांचा आवाज ऐकला. वातावरण एकदम गंभीर झाले. माझ्या डोक्यात विचारांचे चक्र फिरू लागले. निरोप पाठवल्याशिवाय बाबांच्या मित्रांना येथे बोलवून घेणे कसे काय शक्य झाले बरे? मी आल्यापासून माझ्याखेरीज दुसऱ्या कुणाशीही ते शब्द बोलले नाहीत. मी निमूटपणे त्या खोलीतून बाहेर पडलो व जिन्यावरून उतरू लागलो. अर्धा अधिक जिना उतरतोय तोच मला एक सद्गृहस्थ वाटेत भेटले. गोरे, मध्यम उंचीचे व पातळसे. ते गडबडीत आल्यासारखे झाले. केदारनाथ बाबू आपणच का? माझा आवाज घाबरल्यासारखा होतो. होय, मीच तो. भगवतीचा मुलगा ना तू? मला भेटण्याकरता येथे येऊन थांबला आहेस ना? आणि त्यांनी किंचित गोड स्मित केले. ते एकदम इथे कसे काय येऊन ठेपले हे मला काही उमजेना. मी गांगारून जरा त्रासल्यासारखा झालो आणि मी आश्चर्याने विचारले, महाराज, आपण इथे कसे काय आलात बरे? आज सगळे काही चमत्कारकच होत आहे. एक तास सुद्धा झाला नसेल, गंगेवर मी स्नान उरकले आणि स्वामी प्रणवानंदांची आणि माझी तेथे भेट झाली. मला काही समजत नाही, त्यांनी मी तिथे त्यावेळी आहे हे कसे काय ओळखले असेल बरे? भगवतीचा मुलगा माझ्या खोलीत येऊन तुझी वाट पाहत आहे, ते म्हणाले. माझ्याबरोबर चलतोस काय? आणि मी आनंदाने कबूल झालो. हातात हात घालून आम्ही निघालो. माझ्या पायात ते चालतानाचे जाड जोडे होते. स्वामींच्या पायात लाकडी खडावा होत्या, पण ते माझ्याबरोबर चालत होते. प्रणवानंद एकदम थांबले आणि त्यांनी मला विचारले, माझ्या जागेपर्यंत पोहोचण्यास तुला किती वेळ लागेल बरे? साधारण अर्धा एक तास. मला आता थोडेसे दुसरे काम आहे. त्यांनी माझ्याकडे जरा मार्मिक नजरेने पाहिले. मी आता तुला येथे सोडतो. मला तू माझ्या मुक्कामाच्या ठिकाणी भेट. भगवतीचा मुलगा आणि मी तुझी तेथे वाट पाहत आहोत. मी जरा काही हो ना हो करतोय तोच ते माझ्या बाजूने पुढे सटकले आणि गर्दीत नाहीसेही झाले आणि मी तेथून जणू धावतच येऊन पोहोचतोय. या साऱ्या खुलाशाने माझ्या मनातला गोंधळ अधिकच वाढला. मी त्यांना विचारले, स्वामींचा व आपला किती दिवसांचा परिचय आहे बरे?
गतवर्षी काही प्रसंगी त्यांची माझी भेट झाली, पण यंदा काही नाही झाली. आणि आज पुन्हा घाटावर त्यांची भेट झाली. मला फार आनंद झाला. माझ्या कानावर माझा विश्वासच बसत नाही. मला काय भ्रम झाला आहे की काय? तुम्हाला काय ते स्वप्नात येऊन भेटले की प्रत्यक्ष भेटले? अगदी हाताला हात लावलात आणि त्यांच्या पावलांचा आवाज तुम्हाला देखील स्पष्ट ऐकू आला. तू काय म्हणतोस ते मला काहीही समजत नाही, ते रागाने उसळून म्हणाले. मी काही खोटे बोलत नाही. तू ह्या ठिकाणी माझी वाट पाहत थांबलेला आहेस हे फक्त स्वामींजींकडूनच मला समजणे शक्य आहे, हे तुला समजत नाही काय? पण मग सुमारे एक तास झाला, ते स्वामी प्रणवानंद तर माझ्या दृष्टीसमोरून एक क्षणभर सुद्धा दूर झालेले नाहीत. आणि मग त्यांना मी सारी हकीकत सांगितली व स्वामींजीशी जे माझे संभाषण झाले ते पुन्हा त्यांनी सांगितले. त्यांचे डोळे मोठे झाले. काय? आपण या जड सृष्टीत आहो का स्वप्नसृष्टीत आहो? असा चमत्कार पाहायला मिळेल असे मला कधीही वाटले नाही. मला प्रथम वाटले होते की हे स्वामी काय सामान्य मनुष्य असतील, पण आता पाहतो तर काय, ते दुसरा देह धारण करतात व त्या देहाने कार्यही करू शकतात. दोघांनी मिळून आम्ही स्वामींच्या दालनात प्रवेश केला. केदारनाथ बापूंनी माझे लक्ष व्यासपीठाच्या खाली ठेवलेल्या पादुकांकडे वेधले. पहा, त्याच त्या पादुका घाटावर त्यांच्या पायात असलेल्या. ते बारीक आवाजात सांगू लागले. त्यांच्या अंगावर फक्त एक पंचा होता, आताही तो तसाच आहे. त्यांनी स्वामींना वाकून प्रणाम केला. त्यांनी माझ्याकडे पाहून विनोदगर्भ स्मित केले व म्हणाले, या साऱ्या प्रकाराचा तुला अचंबा का वाटतो? खऱ्या योग्यांपासून ह्या जडसृष्टीची सूक्ष्म एकता लपून राहत नाही. एका क्षणात कलकत्त्यामधील माझ्या शिष्यांना मी पाहू शकतो, त्यांच्याशी बोलू शकतो. ते सुद्धा या स्थूल जड सृष्टीचे बंधन स्वेच्छेने तोडून टाकून पलीकडे जाऊ शकतात. स्वामीजींनी मला परलोकातील संदेशवहन या बाबतीतील आपल्या सामर्थ्याची ही चुणूक दाखवली. त्यात त्यांचा हेतू होता. माझ्या बालमनावर दैवी सामर्थ्याची पकड बसावी हा तो हेतू असावा. पण मला त्याबाबत उत्साह वाटण्याऐवजी एक तऱ्हेची आश्चर्यमिश्रित भीतीच वाटू लागली. एका विशिष्ट गुरुकडून, श्री युक्तेश्वरांकडून मला अनुग्रह दिल्या जाण्याची ईश्वरी योजना असल्याकारणाने प्रणवानंदांचे शिष्यत्व पत्करण्याचे माझ्या मनात आले नाही. मी त्यांच्याकडे पाहत होतो. मनात संशय आला की खरोखर मी पाहतो ते हेच आहेत की त्यांची दुसरी प्रतिमा आहे. गुरुजींनी माझ्या मनाची अस्वस्थता घालवण्यासाठी आत्मजागृती करून देणारा दृष्टिक्षेप केला व स्फूर्तिदायक अशा शब्दात आपल्या स्वतःच्या गुरुसंबंधी ते सांगू लागले. मला माहीत असलेल्यांत लाहिरी महाशय सर्वात मोठे योगी, मानवी देहात वावरणारे प्रत्यक्ष परमेश्वरच ते.
मी विचार केला की शिष्य जर आपल्या इच्छेनुसार अन्य हाडामासांचे शरीर निर्माण करू शकतो तर त्याच्या गुरुला कोणता असा चमत्कार करता येणार नाही. गुरुकृपेचे मोल नाही याची तुला मी एक गोष्ट सांगतो. दररोज रात्री आठ तास दुसऱ्या एका साधकाबरोबर मी ध्यानाला बसत असे. दिवसा आम्ही ऑफिसमध्ये काम करीत असू. कारकुनकी काम करावयास मला फार कठीण वाटे, म्हणून सारा वेळ ईश्वर चिंतनाकडे घालवावा अशी माझी मनापासून इच्छा होती. आठ वर्षे चिकाटीने मी दररोज अर्धी रात्र ध्यानात घालवली. ध्यानामुळे मला आश्चर्यकारक लाभ झाला. आध्यात्मिक उन्नती परकोटीस जाऊन माझे चित्त उजळून निघले. परंतु मला असे वाटे की परमेश्वरापर्यंत पोचायला मला अजून एक अडसर दूर ठेवीत आहे. अगदी मनुष्याच्या सामर्थ्यापलीकडील उत्कंठा आस्था मी लावली तरी जिचा लाभ शाश्वत स्वरूपाचा असतो अशा अंतिम सायुज्यतेपासून मी वंचितच झालो. एकदा संध्याकाळी मी लाहिरी महाशयांकडे गेलो आणि त्यांनी माझ्याकरता दैवी स्वरूपाची मध्यस्थी करावी म्हणून मी त्यास विनवले. सबंध रात्र माझी विनवणी चालू होती. गुरु महाराज, आपण साक्षात देवदूत आहात. माझी आध्यात्मिक तळमळ आता इतकी तीव्र झाली आहे की परमात्म्याचे प्रत्यक्ष समोर दर्शन झाल्याशिवाय मी आता जगू शकणार नाही. त्याला मी काय करू? ध्यान अधिक तीव्र कर. गुरु महाराज, आपण प्रत्यक्ष परमेश्वर आहात. मी आपली प्रार्थना करतो. परमेश्वरच जणू जड देह धारण करून माझ्यापुढे उभा आहे. मला आता आपल्या दिव्य स्वरूपाचे दर्शन घडवून द्या. माझ्यावर कृपा करा. लाहिरी महाशयांनी अनुग्रह केला. आपला हात माझ्याकडे करून ते म्हणाले, तू आता जा आणि ध्यानाला बैस. मी तुझ्यासाठी ब्रह्मदेवाकडे मध्यस्थी केली आहे. मी अगदी उंच उंच उचलला जात आहे असे मला वाटले. मी घरी परत आलो. त्या रात्री ध्यानामध्ये माझे ज्वलंत देह मला प्राप्त झाले. असे लाभलेल्या त्या आध्यात्मिक पेन्शन मी आता अविरतपणे उपभोगित आहे. त्या दिवसापासून तो आनंदमयी सृष्टी निर्माता माझ्या डोळ्यापासून एखाद्या भ्रमाच्या पडद्यामागे दडून राहावा तसा कधी राहिलेलाच नाही. प्रणवनंदांचा चेहरा दिव्य तेजाने भरून राहिला होता. पारलौकिक शांतता माझ्या मनात संचारली होती. भीती अशी वाटेनाशी झाली. गुरु महाराजांनी आणखी एक गोष्ट सांगितली. त्यानंतर काही महिन्यांनी मी लाहिरी महाशयांना भेटलो आणि दिव्य प्रसाद दिल्याबद्दल त्यांचे आभार मानण्याचा मी प्रयत्न केला. नंतर मी आणखी एका बाबतीत त्यांच्याशी बोलणे केले.
गुरु महाराज, आपण देवस्वरूप आहात. आता मला कचेरीत पुढे काम करायची बिलकुल इच्छा नाही. कृपा करून मला त्यातून मोकळे करा. हे जे ब्रह्मस्वरूप आहे त्यात मी सतत धुंद असाच असतो. मग कंपनीकडून पेन्शन मागून घे. इतक्या लवकर मला पेन्शन कसे मिळेल? काय कारण देऊ? तुला वाटेल ते कारण दे. दुसऱ्या दिवशी मी अर्ज केला. नोकरीची मुदत संपण्यापूर्वीच मी पेन्शन का मागतोय याची कारणे डॉक्टरांनी विचारली. काम करीत असताना माझ्या पाठीत मेरुदंडातून एक जबरदस्त चमक वरपर्यंत चढत जाते. ती चमक माझ्या शरीरभर भरून जाते आणि त्यामुळेच कचेरीचे काम मला करता येत नाही. हे माझे म्हणणे ऐकून आणखी जास्त काही न विचारता डॉक्टरांनी मला पेन्शन मिळावे म्हणून जोराची शिफारस केली आणि मला पेन्शन मिळाले देखील. मला माहीत होते, लाहिरी महाशयांच्या दैवी इच्छेने डॉक्टर, रेल्वेतील अधिकारी आणि त्यात तुझे वडील सुद्धा या सर्वांची मने वळवली गेली. गुरु महाराजांनी जसा आदेश द्यावा त्याप्रमाणे त्या सगळ्यांनी कळसूत्री बाहुल्याप्रमाणे त्यांची आज्ञा शिरसावध्य मानली. आणि असे विलक्षण वक्तव्य केल्यावर स्वामी प्रणवानंदांनी एका प्रदीर्घ मौनाचा अवलंब केला व ते एकांतात गेले. त्यांच्या पायांना आदरपूर्वक नम्र भावाने मी वंदन केले व त्यांचा निरोप घेतला. निरोप घेतेवेळी त्यांनी मला आशीर्वाद दिले. तुझे जीवन संन्यास धर्म व योग मार्ग यास वाहिले आहे. पुन्हा एकदा तू माझ्या भेटीला येशील, त्यावेळी तुझे वडील देखील तुझ्या सोबत असतील. आणि पुष्कळ वर्षांनी ही दोन्ही भाकिते खरी ठरली. संध्याकाळ झाली होती. अंधार पसरत होता. केदारनाथ बाबू माझ्याबरोबरच चालत होते. मी त्यांना बाबांचे पत्र दिले. ते त्यांनी रस्त्यावरच्या दिव्याच्या उजेडात वाचले. तुझ्या वडिलांचे असे म्हणणे आहे की मी त्यांच्या रेल्वे कंपनीच्या कलकत्त्याच्या ऑफिसमध्ये नोकरी पत्करावी. स्वामी प्रणवानंद ज्या पेन्शनचा उपभोग घेतात असे पेन्शन मिळवण्यात काय मौज आहे बरे? पण ते शक्य नाही. मला बनारस सोडता येणार नाही. अरे रे, दोन देह धारण करणे मला तरी काही या जन्मात शक्य नाही बाबा. धन्यवाद. आजच्या भागात आपण एक अद्भुत प्रसंग वाचला आणि ऐकला. जर तुम्हाला ही ऑडिओ बुक आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आम्हाला कमेंट्समधून जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन भागात. तोपर्यंत धन्यवाद.